दाखव दाखव. आणि बायकोची साडी आहे, साडी नवीन दोनशे रुपयाची.
हा बघा माझा पोरगा किती धावपळ करतोय बिचारा. मित्रांनो किती काम करतोय बघा. हा बघा कसा त्याचा कपाट वगैरे लावलाय सर्व बघा.
आणि आमची बघा कपाट कपाट आहेत ना तिथं.
आणि आमचे खाणे बघा कसे आहेत बघा. किती पोरगा आमचा काम करतोय बघा. बायको माझी आता आले कामावरना, चालू होता अर्धा दिवस आज, ती पण जाते डायमंडमध्ये. हा बघा किती कपड्यांच्या घड्या घालतोय. सकाळधरनं सगळं कामच करतो. आज संडे आहे, तिकडे गेला होता मार्केटमध्ये, मटण घेऊन आला एक किलो, एक किलो वजरी आणलाय,
वजरी भाऊ ती खालची पिशवी आहे ना ती काढ. म्हणजे
एक ट्रे अंड्याची आणलेली आहे दीडशे रुपये.
हो नाही, तुम्ही ॲडिडासचं वापर हे वापरायचं आताच सांगतो.
हे सगळं आहेत ना.
तुझे सॉक्स मला काय होत नाहीत रे भाऊ, ते माझे सॉक्स दे मला तू, आणि ते तुझे सॉक्स आहेत तुझे तू आण.
काय रे भाऊ, हे आहेत ना, मी ते हे सगळं तुमचं सगळं आहेत ना एका ठिकाणी घेतलं.
हा चालेल. हे ॲडिडास बिडिडासचं मला द्या, तुम्हाला नसेल होईल.
काय होतच नाही, माझ्या पायात पण शिरत नाही ते सॉक्स.
मग हे सगळं तुम्ही करा.
हा माझे सॉक्स मला ठेव.
हा झाला.
माझे सॉक्स आणलेस ते कुठे ठेवले सगळं
हा?
तुमचं सॉक्स कुठलं?
आहेत बाबा आहेत.
नवीन आणलेले. चला फटाफट सर्वांनी लाईव्ह या.
माझं पण वापरता तुम्ही
जय सद्गुरू. आज रविवार आहे, स्पेशल रविवार.
स्वतःचा पण वापरता, माझा पण वापरता.
आता कार्यक्रमाला जायचं आहे आम्हाला दोनच्या नंतर दुपारी.
अर्ध तर चालतंय.
सासरवाडीचे माझ्या कार्यक्रम आहे, भटारला जायचं आहे मल्टीपर्पज हॉलच्या तिथे. चला पटापट लाईव्ह या. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा S K official five seven double eight माझ्या चॅनलला. आम्ही सुरतला राहतो. हे आमचा फ्लॅट आहे, छोटासा रूम व रूम रसोड आहे. हे बघा पूर्ण S K official five seven double eight.
हे कपडे कशात ठेवायचं आहे?
ते कपड्यांची घडी घालतोय बघा माझा पोरगा, सर्व कपडे घालतोय. सुकत घातलेले होते बाहेर कपडे इकडे, ते आता सर्व घेतले न घरी. तिकडे जेवण चालू आहे.
दोन दोन रुपयाला वापरते.
हे बघा इकडे जेवण चालू आहे, मस्तपैकी सांबार ठेवलेले आहे.
एक धडा वापरणार नाही.
अंडा खिचडी आहे आज रविवार असल्याने.
चाकू आणाय सांगा चाकू.
चाकू पाहिजे, चला आगे चाकू.
काय या काय आहे?
हे बघा, मी आलो तुला दाखवाय, नाही जमलं तर मला सांग.
या इकडं दाखव.
सगळं सगळे साफसफाई चालू आहे.
मला समजत नाही काय याच्यातला. मी या पहिल्यांदाच धुते, साफ करते. नवऱ्यानं आणलंय मग करायला हवी ना.
हा, वजरी फ्राय, वजरी फ्राय.
मग काय करायचं आहे
चाकू मारायला लागेल त्याला.
इथं?
हा हा बा, हा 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 नाही, हा हा नाही, काढ मधी फाड, मधी फाड.
हा या टाकायचं ना.
हा अरे अरे ह्या काढ ना मध्ये.
कसं मध्ये पाडणार असं?
हा फाड, सर्व धुवून टाक. का लागल हाताला. हा आलो मी, थांब, तू तिथं काय करू नको. येऊ का मी? नाही तर मी माझ्याकडे दे. हा धू सर्व साफ, पूर्ण धू साफ. तर गेले येडी, मग तुम्ही काय खाणार आज तुम्हाला माहिती. उठ मग इकडे तू. वैभवचा फोन आलाय.
कसं ठेवायचं आहे?
येऊ का मी?
या ना तशी तुम्हाला नाही येत साफ करायला. कशी एवढी घाण काढायची?
झाली काय?
झाली झाली.
हम्म
ते ते आता फास्ट कर गॅस, खिचडी करायला होते.
झाली ती निमारली असेल.
अरे रस्ता होता नाही.
हाय नमस्कार, जेवण चाललंय, रविवार स्पेशल.
अहो द्या मला.
हम्म
काय आता टोप दे टोप.
घे भाऊ मम्मीला टोप, भाऊ मम्मीला टोप दे आणि झाडू जा, झाडू मारून घे.
मोठा द्या मोठा.
कुठला टोप?
उठा.
नको बाबा हाय.
उठा.
भाऊ.
इकडं.
तो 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 ह्याच्यात पाणी बिणी जाईल का?
धर. मग सुपलीन भरून टाका कचरा, रबर उचलून ठेव. वाक खाली जरा आणि
वा खाली वाका किती येल.
हा लाव ना, कुठे आहे याचा रबर? रबर लाव जरा. हाय नमस्कार. मग इथला रबर काढून ठेव आणि तो कचरा भरून टाक सर्व.